नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur पश्चिम येथील बेलवली गावात मागील महिन्यात म्हणजेच 9 मार्च 2025 रोजी बौद्ध समाजाच्या अक्षय गायकवाड या तरुणाला काही तरुणांनी जातीवाचक शिवीगाळ करत बेदम मारहाण केली होती. या संदर्भात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा हा बदलापूर पश्चिम येथे नोंदवला गेला असून एक महिना उलटून देखील संबंधितावर कारवाई न केल्याने विविध बौद्ध व सामाजिक संघटना आता आक्रमक झाल्या असून बहुजन मुक्ती पार्टी व Republican Party of India Athawale गट यांच्यातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबरनाथ, पोलीस उपायुक्त उल्हासनगर परिमंडळ 4, पोलीस आयुक्त ठाणे यांना निवेदन देण्यात आले. बौद्ध समाजावर गेल्या काही महिन्यांमध्ये अन्यायाचे प्रमाण वाढले असून त्यावर अंकुश न आल्यास आम्ही आंदोलन करू असा इशारा आंबेडकरी व बौद्ध संघटनांनी केला आहे. यावेळी बहुजन मुक्ती पार्टी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांना लेखी स्वरूपात पत्र देखील देण्यात आले. यावेळी कारवाई करण्याची विनंती देखील करण्यात आली. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष Nilesh Elve, Republican Party of India Athawale पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष उमेश गायकवाड, सुशांत गायकवाड, बहुजन क्रांती मोर्चा ठाणे जिल्हा प्रभारी प्रशांत गायकवाड, बौद्ध समाज बांधव सचिन गायकवाड, प्रतीक गायकवाड, उमेश गायकवाड, प्रकाश गायकवाड, निशांत गोरे यांच्यासह इतर विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय. मी निलेश शिर्रे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. त्याचबरोबर माझ्याकडे ILP, Indian Legal Professional Association या संघटनेचं महाराष्ट्र प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. मी आज या ठिकाणी DCP साहेब माननीय सचिन गोरे साहेब यांच्या कार्यालयाला आलेलो आहे आणि आपले जे धम्म बांधव आहेत अक्षय गायकवाड, तर अक्षय गायकवाड यांच्याबरोबर बेलवली बदलापूर पश्चिम या ठिकाणी एक जातीग्रस्त मानसिकतेने मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने 9 तारखेला म्हणजे 9 मार्च रोजी ही घटना घडलेली आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाने ॲट्रॉसिटी तर दाखल केली, परंतु अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. तर आरोपींना अटक करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व सामाजिक संघटना, धम्म संघटनेच्या वतीने या ठिकाणी माननीय सचिन गोरे साहेब जे इथे उपायुक्त म्हणून आहेत, पोलीस उपायुक्त उल्हासनगर 4 या ठिकाणी, तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आपण या येत्या 2-3 दिवसामध्येच आरोपींना अटक करावं, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टी, सर्व बौद्ध धम्म जे समाज बांधव आहेत, सर्व सामाजिक संघटना आणि त्याच्या व्यतिरिक्त बामसेफ भारत मुक्ती मोर्चा आणि सर्व सहयोगी संघटना, राष्ट्रीय पिछडा OBC वर्ग, छत्रपती क्रांती सेना अशा सर्व आमच्या सामाजिक संघटना, धम्म संघटना, आंबेडकरी चळवळीच्या सर्व संघटना यांच्या वतीने एक आक्रोश मोर्चा येत्या 27 तारखेला म्हणजे साधारण जो रविवार येणार आहे पुढे, त्या रविवारी आम्ही मोर्चा काढणार आहोत. तो मोर्चा काढण्याच्या अगोदर आम्हाला विश्वास आहे पोलीस प्रशासन आमच्या या तक्रारीची आणि आमच्या या निवेदनाची दखल घेईल आणि आरोपींना तात्काळ अटक करेल. जर आरोपींना अटक नाही केलं तर ठाणे जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना आणि पक्ष मिळून एक आक्रोश मोर्चा या केसच्या संदर्भात काढला जाईल. आपण सर्वांनी या संदर्भात अक्षय गायकवाड यांना न्याय मिळवून देण्यासाठी मदत करावी अशी मी कळकळीची विनंती करतो. समाज कुठलाही असू दे, परंतु समाजावरती अन्याय म्हणजे अर्थातच लोकशाहीचा आणि संविधानाचा अपमान. म्हणून हे जातीग्रस्त मानसिकतेची जी लोक आहेत, नेते मंडळी आहेत, त्याचबरोबर जे संविधानाच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधातली जे लोक आहेत, जे नेते मंडळी आहेत, त्यांची नांगी ठेचण्यासाठी आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी या मोर्चामध्ये मोठ्या ताकदीने आपण सहभागी व्हावं. तत्पूर्वी आम्हाला आशा आहे की सचिन गोरे साहेब या संदर्भात आम्हाला न्याय मिळवून देतील आणि आरोपींना अटक करतील. तुर्तास एवढं. पुढील जी माहिती आहे आपण लवकरच समाजासमोर घेऊन येणार आहोत. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
जय शिवराय, जय भीम. बदलापूरमध्ये जो जातीग्रस्त मानसिकतेने अक्षय गायकवाड जो हल्ला झाला, याला पोलीस प्रशासनाकडनं जो साथ मिळाला पाहिजे तो मिळाला नाही. तर मी पोलीस प्रशासनाला आवाहन करू इच्छितो, त्याच्यावरती हल्ला होऊन सुद्धा त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. आणि जर पोलीस प्रशासन असं चुकीच्या लोकांना जर साथ सहयोग करत असेल तर पोलिसांच्यावरती जो विश्वास आहे तो कुठेतरी लोकांपासून निघत चाललेला आहे. आणि पोलिसांनी तो विश्वास कायम ठेवण्यासाठी आम्हाला असं वाटतं की आम्ही 27 तारखेला जो मोर्चा घेतला आहे त्याच्या अगोदरच DCP गोरे सर आम्हाला न्याय देतील. आणि काळे सरांना पण आम्ही विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा या जर आमच्या माणसाला न्याय मिळाला नाही तर मराठा, कुणबी, आगरी तरी सर्व समाजातले SC ST OBC लोकांना आम्ही एकत्र करून छत्रपती शिवरायांचे मावळे हे झेंडे घेऊन तुमच्या ACP ऑफिसवरती मोर्चा काढणार आहेत. आणि जर त्या मोर्चामध्ये आम्हाला न्याय नसेल मिळाला तिथंच आम्ही लाईव्हमध्ये आणि तिथंच लगेच आम्ही ठिय्या आंदोलनामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे, याची काळजी घ्यावी. मी समाज बांधवांना आवाहन करतो आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा आवाहन करतो की आपण आम्हाला साथ सहयोग करावा आणि कायदेशीर जी प्रक्रिया आहे पूर्ण करून त्या लोकांना अटक करावी एवढीच विनंती करतो. इथंच थांबतो. जय शिवराय, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. आपण येथे अक्षय गायकवाड याच्यावर झालेला जो जातीवादी हल्ला आहे, या हल्ल्याच्या निषेधार्थ DCP office Sachin गोरे साहेब यांना आम्ही एक विनंती अर्ज दिलेला आहे. आणि तुम्हाला दुसरी सूचना अशी असेल की येत्या पोलीस प्रशासनाने जर आम्हाला 27 तारखेच्या आधी न्याय जर दिला नाही तर सर्व बदलापूरमध्ये सर्व पक्षीय सर्व सामाजिक संस्थांच्या वतीने एक आक्रोश मोर्चा ACP ऑफिसला काढला जाईल. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आणि धम्म बांधव अक्षय गायकवाडसाठी आपण मदत करायची, वेळ द्यायचा आहे, ही मी सर्वांना आवाहन करतो. जय भीम.
प्रथम सर्वांना जय भीम. मी Umesh Gaikwad, Republican Party of India, Athawale गट, मुरबाड विधानसभा अध्यक्ष या नात्याने हा या जातीवादी जो हल्ला झालेला आहे अक्षय गायकवाड यांना तडकीफाट न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी जे जातीवादी हल्ला केलेला आहे त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. आम्ही JCB साहेबांशी आता चर्चा केली, त्यांना पत्र दिलेले आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. जर त्यांच्यावर प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने ते कारवाई जर केली नाही व त्यांना अटक केली नाही तर आम्ही पूर्ण सामाजिक संघटना व सर्व पक्षीय व आमचा बहुजन समाज हा एकत्र होऊन बदलापूरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात येईल आणि त्याचे पडसाद पोलीस प्रशासनाला भोगावे लागतील. आणि जरी तरीही त्यांच्यावर त्याला जर योग्य तो न्याय मिळाला नाही त्याच्यानंतर आम्ही अजून जन आक्रोश मोर्चा काढू आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देण्यात यावा ही अशी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे. आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमच्या पत्राची दखल घेऊन आम्ही लवकरात लवकर त्यांना अटक करून तुम्हाला न्याय देऊ अशी गवाही दिलेली आहे. इथे थांबतो. जय हिंद.